नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण या चॅनलवर नेहमी लहान बाळांच्या समस्यांवर बोलत असतो, कधी कधी त्यांच्या आजारांबद्दल बोलत असतो, कधी कधी अगदी सामान्य गोष्टींबद्दल बोलत असतो. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे बाळाचे तोंडात हात टाकणे. खूप पॅरेंट्सला असा प्रश्न पडतो की आमचं बाळ नेहमी तोंडात हात टाकत असतं, बोट चोखत असतं, याचा अर्थ त्याला भूक लागलेली असते का, किंवा त्याला सतत आम्ही हात बाहेर काढत असतो तरी पण तो हात तोंडात टाकत असतो, हात टाकत असले चांगलं आहे का, किंवा आम्ही काय करायला पाहिजे, याविषयी त्यांचे प्रश्न असतात. आणि त्यांना नेहमी असं वाटतं की बाळाने हात टाकू नये, पण ते अगदी नॉर्मल आहे, त्याच्यात अगदी नॉर्मल गोष्ट आहे ती, त्याच्यात काळजी करण्यासारखं असं काही नाही आहे. हा त्यांचा डेव्हलपमेंटचा एक भाग आहे. हे असं करण्याचे मागचे कारण म्हणजे त्यांना त्याचं हात तोंडात टाकण्यामागचं कारण म्हणजे त्यांना चव कळते, आकार कळतो, वस्तूंशी त्यांची जवळीक निर्माण होते, त्यामुळे हा त्यांचा हात तोंडात टाकण्याचा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा म्हणजे जेव्हा बाळाला दात येत असतात तेव्हा जेव्हा बाळ तोंडात बोट चावत असतो त्यामुळे त्यांच्या हिरड्यांना मसाज मिळतो आणि त्यांना ते हिरड्यांना मसाज मिळाल्यामुळं ते त्यांना तोंडात बोटं टाकणं हे बरं वाटत असतं, म्हणून ते तोंडात बोटं टाकत असतात. तिसरी गोष्ट म्हणजे जॉ डेव्हलपमेंट. त्यांना असं केल्यामुळे त्यांना चोखण्याचे किंवा चघळण्याचे, चावण्याचे ज्ञान मिळत असतं. याशिवाय हात आणि तोंडाची जवळीक निर्माण होत असते. या गोष्टींमध्ये आपण बाळाचे हात नेहमी स्वच्छ ठेवावे किंवा खेळणी स्वच्छ ठेवावे, नोकिल्या खेळणी देऊ नयेत. आजूबाजू पडलेले खेळणी हे तोंडात तर जाणार नाही ना, गिळली जाणार नाही ना, या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली तर त्यांची ही जी जर्नी आहे, माउथिंग असे त्याला म्हणतात, ती अगदी सहज पार होईल आणि आपल्या बाळाला जे काही दात येण्यामुळे हिरड्यांना त्रास वगैरे होत आहे त्याला मसाज वगैरे मिळून बाळाला पण बरं वाटेल. आणि जे काही हे सगळं ते करतात हे अगदी नॉर्मल प्रोसेस आहे हे समजून चालायचं आणि बाळ जे करत आहे ते त्यांना करू द्यायचं. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.